पाखऱ्या आबांनी आपल्या बैलाचे नाव पाखऱ्या ठेवले होते तो घरच्या गाईचा खोंड होता तो उंच होता आणि लांबही होता शिंगे टोकदार होती वशिंड एटदार होते शेपटाचा गोंडा काळाभोर होता त्याच्या एकाच दिरकीने कृष्णाकाठ धुमधुमून जाई आबांनी त्याला झुंज खेळायला शिकवले होते पहाटे ते त्याला पळवून आणत मग त्याला भरडा चारत असत कधी कणकीचे गोळे तर कधी तुपात भिजवलेले रोट चारत बेंदूर सणाला तेलातून अंडी पाजत असत रानातून हिरवेगार आणि कोवळे लुसलुशीत गवत आणून घालत मक्याची कोवळी कणसे पाखऱ्या फार आवडीने खाईल आबांना पाखऱ्याशिवाय दुसरे काहीच सुचत नसे ते त्याला जीवा पाठ जपत पाखराने प्रत्येक ठिकाणी झुंज झुंकून आबांना बक्कळ पैसा दिला होता त्या पैशातून आबांनी मळा विकत घेतला होता आबा श्रीमंत झाले होते घरची परिस्थिती चांगली झाली होती आबांनी टोलेजंग वाडा बांधला होता आता अनेक दुप्ती जनावरे दावणीला होती आभांचा पाकऱ्या या नावाने साऱ्या पंचकृषीत तो खंड प्रसिद्ध होता कृष्णा वारणेच्या संगमावर वसलेले हरिपूर गाव पाखऱ्यामुळेच प्रसिद्धीत आले होते त्याची झुंज पाहण्यास खूप दूरवरून माणसे येत ती पाहताना त्यांची मने आनंदाने फुलून त्याला मैदानात झुंज खेळताना पाहून लोकात उत्साहाचे भरते एकदा गुढे गावच्या प्रसिद्ध बैलाबरोबर पाखऱ्याची झुंज होते आमच्या पंचक्रोशीस गुढे गाव त्या बैलामुळेच प्रसिद्ध पावले होते तो बैल डोंगर कपारीच्या चाऱ्याने तुस्त झालेला तर पाकऱ्या कृष्णाकाळच्या खुराकाने मस्त झालेला कराडच्या मैदानात ही झुंज पाहण्यासाठी माणसेच माणसे भरली होती झुंज सुरू झाली दोन्ही बैलांनी डिरक्या टाकल्या खुरांनी माती उडवली आणि क्षणार्धात झुंज सुरू झाली माणसे मोठी जीव घेऊन झुंज पाहू लागले धुरळा उडाला झुंज चांगली तासभर चालली कोणताच बैल हटेना अखेर पाखऱ्याने एका जोराची धडक दिली आणि अखेर पाखरेने एक जोराची धडक दिली आणि गुडेगावच्या बैलाला पळवून लावले झुंज पाखऱ्याने जिंकली आणि जोराची ढिरकी टाकली त्याचवेळी सबंद मैदानात माणसांनी जल्लोष केला कोणी फेटे उडवले कुणी गुलाल उडवला आबा धावत आपल्या लाडक्या पाखऱ्याकडे गेले त्याच्या पाठीवर थाप टाकली त्याला मैदानातून बाजूला नेले पाखऱ्याने मिळवलेले बक्षीस स्वीकारताना आबांचे अंतकरण आनंदाने फुलून आले मग त्यांनी पाखऱ्याला गावाकडे आणले रात्री त्याची जंगी मिरवणूक निघाली बँड हलगी लेझिम ढोल इत्यादी सर्व ताफे हजर झाले गावातील तरनी पोरे दाणपट्टाही खेळू लागले असे अनेक प्रसंग घडले आता पाखऱ्या म्हातारा झाला होता झुंज खेळणे त्याला जमत नव्हते सरकारने झुंज खेळवणे कायद्याने बंद केले होते जनावरांची अशी लढत लावणे व ती पाहत बसणे हे अमानुष आहे असे सरकारने म्हटले होते पाखऱ्याला रानातही नेत नसत व गाडीलाही झुंपत नसत नांगराला तर त्याला कधीच झुंपला नव्हता कारण तो झुंज खेळणारा खुंड होता एके दिवशी आबा रानातून आले सायंकाळ झाली होती वाड्यातल्या सोप्यात त्यांचा थोरला मुलगा जयसिंगराव बसला होता चाकरीचे गडीही तिथेच बसले होते आबा येताच त्यांचे बोलणे थांबले आबांनी विचारले काय रे असं का गप झालाय काय बेथाय काय नाही एक गडी हळूच बोलला काय जयसिंगराव काय चाललंय जयसिंगरावाने इकडे तिकडे पाहिले आणि मग धाडसांनी म्हटले पाखऱ्याला इकायचं म्हणतोया डोकं फिरलंय का तुझं आबा संतापून म्हणाले सर्वजण गप्प झाले पण तोच आबांनी पुन्हा विचारले का कशासाठी विकायचा तो झुंज खेळणारा बैल हाय रानातल्या कामाला उपयोगी पडत नाही आता तो म्हातारा झाला आणि त्याला खुराक चारण्याचा खर्च पण जास्त येतो या ऐकून पैका बी चांगला येईल जयसिंगरावाने सगळं एकदमच सांगून टाकलं तुम्हाला काय करायचं ते करा जावा तुम्ही कारभारी हाय आता असे आबा तावा तावाने बोलले आणि सोफ्यातून घरात गेले त्या दिवशी आबांना रात्रभर झोप लागली नाही पाखऱ्याचाच विचार त्यांच्या डोक्यात सारखा गोळत होता काय करावे तेही त्यांना सुचत नव्हते गतकाळ त्यांना आठवू लागला पाखऱ्याने झुंज जिंकताच बेहोश होऊन नाचणारी रंगीबेरंगी फेटे उडवणारी माणसे त्यांना दिसू लागली हे सर्व काही आठवून आबा रात्रभर तळमळत होते जयसिंगराव सकाळी लवकर उठला त्याने पाखऱ्याला नदीतून धुवून आणला शिंगे घोळून टोकदार केले गळ्यात गुलाबी रंगाचा कंडा घातला एका पायात काळा गोप बांधला अंगावर सुंदर नक्षीची झुलही घातली सर्व तयारी झाली आबा अस्वस्थ मनाने सोफ्यातून फेऱ्या मारत होते मग गड्यांनी पाखऱ्याची दावी सोडली मालकीनबाईंनी पाखऱ्याच्या तोंडात भाकरी दिली आबांनी त्याला गोंजारताच तो आबांचे हात साठू लागला जा बाबा तुझा इथला घास संपला आता आबा अवंठा गिळत बोलले काय आबा कुणाचा घास संपला आता असे विचारत आबांचे एक जिवलक स्नेहित तात्या वाड्यात आले आबा काहीच बोलले नाही काय गडबड आहे जयसिंगराव तात्यांनी विचारले विकायला घेऊन निघालोय पाखऱ्याला विकायला होय तात्या का बाबा आता तो म्हातारा झालाय शेतीची कामही त्याला जमत नाही म्हणून विकता तात्यांनी आपला आवाज चढवून विचारले होय आणि झुंज खेळलेला बैल म्हणून त्याला खानाही लय लागतो या तोही खर्च विनाकारणी यावर तात्या गप्प झाले व सर्वांच्याकडे पाहत राहिले सोप्यात आबाही सर्वांच्याकडे पाहत शांत उभे होते थोडा वेळ कुणीच काही बोलले नाही मग तात्या ज्योत्याच्या पायऱ्या चढून सोप्यात जात म्हणाल्या जयसिंगराव जरा इकडे या जयसिंगरावही ज्योते चढून सावकाश सोप्यात गेला बसा खाली बसा काय तात्या असं खाली बसा मग सांगतो जयसिंगराव तात्यांच्या जवळ बसला आबा पाठीशी हात बांधून उगीच कुठेतरी पाहत उभे राहिले होते चाकरीचे गडी पाखरेचे दावे धरून तसेच उभे होते मालकीनबाई चौकटीत उभ्या राहून सर्वांच्याकडे शांतपणे पाहत उभ्या होत्या जयसिंगराव पाखरेची किंमत किती का बरं किंमत बोला अगोदर तात्या गंभीरपणे म्हणाले पाच हजार रुपये पाखऱ्याला मी घेतोय तुम्ही होय आणि आबांनाही आमच्याकडे पाठवा ते आमच्याकडेच राहते का बरं ते पण आता म्हातारे झालेत त्यांनाही आता शेतीची कामे जमत नसतील म्हाताऱ्याला खानाही चांगला द्यावा लागतो तो विनाकारण खर्च हे ऐकताच जयसिंगरावाच्या डोक्यात चक्क प्रकाश पडला त्याने तिथूनच गड्यांना सांगितले आर पाखऱ्याला दावणीला बांधा तो आपल्या दावणीला कायम राहील तात्या मला समद काळाल जयसिंगरावाने तात्यांचे पाय धरले आबांना नमस्कार केला सगळ्यांच्याच आनंदाला पारावर उरला नाही आपल्या कृषी प्रधान देशात बैलाला विशेष महत्व आहे पाखऱ्या या पाठात पाखऱ्या हा बैल वृद्ध झाला तरी तो शेवटपर्यंत आपल्या जवळच राहिला पाहिजे ही मुक्या प्राण्याबद्दलची प्रेम भावना प्रामाणिक कापणाने लेखकाने विषद केली आहे तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओना लाईक शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद